सत्यनारायण कथेत प्रसादाचे महत्त्व काय? प्रसादाचे महत्त्व अतिशय महत् आहे. प्रसादा पुढे, सत्यनारायणाच्या प्रसादापुढे काय कोणतीच गोष्ट नाही आहे. जर का अंगध्वज नावाचा जो काही राजा होता त्याने काय केलं, प्रसाद भक्षण केला नाही तर आणि पूजेला नमस्कार सुद्धा केला नाही. तसाच तो कुठे गेला, आपल्या राजवाड्याकडे निघाला. त्या ठिकाणी काय झालं, त्याचे 100 पुत्र युद्धात मारले गेले होते. त्याचं राज्य त्याच्यापासून हिसकावून घेण्यात आलं. कारण काय की त्यानं प्रसाद भक्षण केला नव्हता, म्हणून एवढा मोठा दंड त्याला प्राप्त झाला. प्रसाद समोरून चालून आला होता, त्यानं प्रसाद भक्षण केला नव्हता. त्याच्यानंतर लीलावती कलावतीची कथा जी येते, साधुवाण्याची कथा, तर त्या कथेमध्ये काय होतं की लीलावती प्रसाद भक्षण करत नाही, तशीच पतीच्या ओढीनं निघून जाते. पतीच्या ओढीनं निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी सत्यनारायण प्रभूंचा प्रसाद भक्षण न केल्यानं सत्यनारायण प्रभू कुपित होतात. तिच्या नवऱ्याची नौका नदीमध्ये बुडवून टाकतात. तेच मग की प्रसादाची महिमा अपार आहे. जर का तुम्ही प्रसाद भक्षण केला नाही तर भरपूर प्रमाणामध्ये काही काही गोष्टी तुमच्यासोबत विरुद्ध घडू शकतात.